चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत. प्रकरण सात. चलो बम्बई. लवकरच ती सांधेदुखी संपली. गाडीचा वेग हळूहळू मंदावत गेला आणि मग अखेरीस ती केव्हा उभी राहिली ते कळलेसुद्धा नाही. फास्टर फेणे उठून बसला. मग पुन्हा पालथे पडून त्याने टपावरची ती कडकड ती कड पकडली आणि अंगातले कपडे मळवीत तो खाली घसरला. मग त्याने हात सोडले आणि पाच सहा फूट उंचीवरून अंग खाली सोडून दिले. स्थिर जमिनीला पाय टेकताच त्याने झटकन वर पाहिले. कमॉन चिंकू, जंप. ती जंप म्हणजे चिंकूच्या पायाचा मळ होता. त्याने एक दोनदा इकडे तिकडे पाहिले अन मग दिले फेकून स्वतःला खाली. जमिनीवर थेट उडी मारण्यापेक्षा वाटेत बन्याच्या खांद्यावरच मुक्काम करणे त्याला जास्त आवडले असावे. बन्या मात्र त्या अवचित उडीमुळे गोरामोरा बनला. क्षणभर त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. दोन्ही हातांनी चिंकूचे केसाळ शरीर पकडून त्याने त्याला उचलले किंवा उपटले म्हणा, इतका तो घट्ट चिकटला होता, आणि अलगद खाली ठेवले. बरं बरं, कळलाय तुझ्या मॅनर्स, बन्या म्हणाला. आता चल माझ्याबरोबर. ते बघ स्टेशन अजून पाव फरलांग दूर आहे. पायी येतोस की होतोस माझ्या अंगावर स्वार? खरे म्हणजे त्याला पायी चालवून त्याचे वेडेवाकडे चाळे सहन करण्यापेक्षा त्याला खांद्यावर घेणे परवडले असते. फास्टर फेणेने हे ओळखून त्याला उचलून घेतले आणि तो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मकडे निघाला. माझे कपडे आता इतके मळले आहेत की मला कुणी डोंबारीच म्हणतील, तो चिंकूला हळूच म्हणाला. जिथे ही मालगाडी येऊन थडकली होती ते एका आडबाजूचे रूळ होते. शेजारीच रेल्वेचे गार्ड होते. काही आजारी इंजिन नि डबे तिथे दिवस मोजीत पडलेले होते. मालगाडीचे ड्रायव्हर, फायरमन केव्हाच उतरून निघून गेले होते. गाडीचाही पत्ता नव्हता. ससा येत असावा धावत मागून, म्हणून हे कासव बाजूला सरलं. बन्या पुटपुटला. पुण्याहून येणारी एखादी मेल एक्सप्रेस असेल. आणि मग एकदम त्याच्या डोक्यात विचारचक्र फिरू लागले. आता आपला पुढचा बेत काय? आपण कोणती गाडी पकडून पुण्याला जायचं? नेक्स्ट ट्रेन कोणती आहे? टाइमटेबल बघायला हवं. पैसे आहेतच आपल्याजवळ. दोघांची तिकिटं काढायला हवीत. चिंकूचं नि आपलं. चिंकूचं अर्धच काढायचं का? स्टेशन मास्तरांना विचारू आणि हो, त्यांनाच सांगून टाकू की पकडा दोन डाकू असे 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 खंडाळ्याच्या घाटात रुळांच्या जवळपास हिंडतायत. देव करो नि स्टेशन मास्तरचा तरी फा. फे. वर विश्वास बसो. विचारमग्न स्थितीतच तो स्टेशनात पोचला. त्याच्या खांद्यावर बसलेल्या त्या चळवळ्या माकडाला पाहून लोकांची गर्दी त्याच्या भोवती जमत होती. चिंकू चिंपांझीला त्यात काही नवल वाटले नाही, कारण त्याला प्रेक्षकांची सवय होती. पण बन्याला मात्र त्यांना बाजूला रेटीत जावे लागले. तो थेट स्टेशन मास्टर ऑफिस म्हणून पाटी असलेल्या खोलीत घुसला आणि साहेब साहेब करायला लागला. स्टेशन मास्तरांनी नुकताच फोन खाली ठेवला होता आणि ते एका पोर्टरवर खेकसत होते. फास्टर फेणे तिथे समरकट प्रविष्ट होताच ते चपापले अन मग खाडकन उभे राहिले. ती संधी साधून पोर्टर तिथून सटकला. काय हे? साहेब, चिंकू काही करायचा नाही. माझी कंप्लेंट तर ऐका. गप रे चिंक्या. फास्टर फेणेने फास्ट गाडी सोडली. स्टेशन मास्तरांना मध्ये एकही प्रश्न विचारायला त्याने अवसर दिला नाही आणि चिंकू त्याच्या खांद्यावरून खाली फरशीवर उतरला होता. त्याच्याकडेही पाहिले नाही. आपली सबंध हकीकत सुनावून झाल्यावर मगच तो थांबला. दरम्यान चिंकूने खोलीतले एक छोटे कपाट उघडले होते, ते कुणीच पाहिले नाही. आत त्याला एक लेबलवाली सोनेरी पाण्याची बाटली सापडली. ती त्याने उचलली अन बूच काढून सरळ तोंडाला लावली. उन्हाने कावलेला त्याचा घसा लगेच जळाला नि थंड झाला. जळाला नि थंड झाला. चिंकूने निसंकोचपणे बाटली खलास केली. स्ट्रेंज, तिकडे स्टेशन मास्तर म्हणत होते. बन्याच्या हकीकतीबद्दल बरं का. चिंकूचे कृत्य त्यांनी अजून पाहिलेले नव्हते. मग तुझं काय म्हणणं आहे आता? काही नाही साहेब, मला पुढची गाडी कोणती आहे ते सांगा. मी पुण्याला जातो आणि तुम्ही फक्त खंडाळ्याचा घाट ओरबाडा. त्यांना त्या त्या डाकूंना मोकळे सोडू नका. कोणत्या ना कोणत्या स्टेशनावर ते लोक कोणत्या ना कोणत्या गाडीत चढतील मुंबईला जाणाऱ्या. ठीक आहे, भांबावलेले स्टेशन मास्तर म्हणाले. पण तुझ्या गाडीची वेळ झाली. पळ, तुझं माकड उचल. हे बोलता बोलताच त्यांनी बाजूला पाहिले होते आणि चिंकूने केलेली चोरी त्यांच्या आत्ता कुठे नजरेला पडली होती. स्टेशन मास्तरांच्या चेहऱ्यावर लाल रंग इतक्या झपाट्याने पसरत गेला की जशी काही समुद्राची वेगाने येत असलेली लाट. ती ती बाटली, मग ती त्यांची स्वतःची असो किंवा एखाद्या उतारूची जप्त केलेली किंवा दुसऱ्या कुणी हळूच तिथे ठेवलेली असो, रंग पसरण्याच्या तिच्या जादूत त्यामुळे फरक पडणार नव्हता. चिंकू! फास्टर फेणे ओरडला. काय हे? आणि त्याने त्याला उचलून पटकन खांद्यावर बसवले. तेवढ्यात टेबलवरची टेबलावरची स्टेशन मास्तरांच्या टेबलावरची फोनची घंटा खणखणली होती आणि भरीतभर म्हणून रेल्वेचे दोघे तिघे कर्मचारी एकदमच काही कामासाठी या कार्यालयात घुसले होते. स्टेशन मास्तरना जे काय बोलायचे होते त्याला घशातच स्टे ऑर्डर मिळाली, कारण तो प्रकारच असा होता की त्याची अधिक वाच्यता करणे त्यांना परवडणारे नव्हते. तिकडे बन्याला बुकिंग ऑफिस मोकळे मिळाले आणि त्वरेने आपली पुण्याची तिकिटे काढून तो तसाच फलाटावर धावला. चिंकू त्याच्या खांद्यावर होता आणि चिंकूच्या डोक्यावर होती स्टेशन मास्तराची टोपी. मास्तरांचा इतका गोंधळ उडाला होता की त्यांनी उगारलेला हात जो खाली आणला त्याने फक्त फोनचा रिसिव्हर उचलला. हॅलो. चिंकूवर ओरडण्याऐवजी ते फोनमध्ये ओरडले. पण बाहेर ते टोपीचौर्य प्रकरण मगाच्या त्या पोर्टरच्या लक्षात आले होते. साहेबांची मर्जी प्रसन्न करून द्यायला ही संधी बरी आहे असे वाटून तोही आता फास्टर फेणेच्या मागे धावला. पण फास्टर फेणेने फारच जलद गतीने फलाट गाठला होता. तिथे गाडी अगदी निघण्याच्या बेतात होती. त्याने पटकन एका डब्याची दांडी पकडली आणि तो आत शिरला. त्याचवेळी ए पोरा! त्याच्या मागे बेगुमान धावत आलेल्या पोर्टरने पायरीवर पाय ठेवला होता. एका हाताने बन्याचे मनगट पकडून दुसरा हात त्याने चिंकूच्या डोक्यावर आपटला होता. बन्या त्याच्याकडे अन मग चिंकूकडे आश्चर्याने बघतो आहे तोच टोपीने स्थलांतर केले. तो महत्त्वाचा मुकुट हस्तगत करून पोर्टरने फलाटाच्या टोकाला उडी टाकली. गाडीने कर्जत सोडले. बन्याचे आश्चर्य अजूनही ओसरले नव्हते. बराच वेळ धापा टाकून झाल्यावर तो म्हणाला, चिंकू, तू कमाल केलीस. ते टोपडं कधी मिळवलंस तू? आता नसती भानगड उद्भवली नाही म्हणजे झालं. आता पुण्याला पोचेपर्यंत तरी देवासारखा बसशील का? पुण्याला? कुणीतरी पुटपुटले. किच किच किच. पुण्यावरून बन्याला तिकिटाची आठवण झाली होती. तिकिटे अजून हातातच आहेत, ती खिशात ठेवावीत असा विचार मनात येत असतानाच त्याला काहीतरी जाणवले. चपापून त्याने मिठी उघडली. तिकिटे मुठीत नव्हती.
मघाशी त्या पांड्या पोर्टरने हात पकडला तेव्हा तिकिटं पकडली असावीत. बन्याच्या अंगाला दरदरून घाम फुटला. आता पुढे काय करावे ते त्याला समजेना. आणि कवीने म्हटले आहे ना, संकटे येतात तेव्हा एकटी येत नाहीत, ती मोर्चा करून येतात, तसे आत्ता झाले. डब्यात डब्यात शिरलेला चेकर आपल्याच दिशेने चाल करून येतो आहे असे बन्याला दिसले. तिकीट? और मंकी को क्यों लाया? साहेब, तिकीट होतं माझं, मंकीचं पण होतं, दोन्ही पडली. पडली? अशा कशा झाला? तुम्हाला नवा तिकीट घ्यायला पडेल. कुठं जायचं आहे? पुण्याला. पुण्याला? तिकीट चेकर खो खो करून हसला. मग लई चांगली ट्रेन घेतली तुम्ही. ही ट्रेन चाललीय मुंबईला. मुंबईला? टाक, हा काय आणखी घोटाळा आहे? घोटाळा काय बी असू दे, ते तिकीट काढ पहिले. मुंबईचा तिकीट. काय म्हणून? बन्याने गुरगुर केला. मला पुढच्या स्टेशनाचं तिकीट द्या, नेरळ. नेरळ थांबते नाय. मग कल्याणचं द्या. आणि बन्या एकदम थबकला. कल्याण? कल्याण करायचं काय कल्याणला उतरून? तिथून पुण्याची गाडी आपल्याला मिळणार आहे का? महालक्ष्मी एक्सप्रेस पण गेलेली असेल. म्हणजे रात्रीची पॅसेंजर घ्यावी लागेल. रात्रीच्या गाडीने चिंपॅन्झी न्यायचा आणि तोही कल्याण पुणे म्हणजे थोडा प्रवास नाही. आणि मग रात्री अपरात्री हे पार्सल नेऊन कुठं आपटायचं? त्यापेक्षा त्यापेक्षा फास्टर फेणेची विचारचक्रे भराभरा फिरत होती. एकात एक गिअर अडकून त्यांचे भ्रमण सुरू होते. असं केलं तर कसं होईल, पण तसं केलं तर अ अ नकोच त्यापेक्षा. एकदा त्याच्या असेही मनात आले, चिंकू हा आपण सोडवून आणलेला चोरीचा माल आहे आणि पोलिसांना हवे असलेले ते चोर खंडाळ्याच्या घाटात घुमतायत. हे सत्य सांगावं का या दादाला? पण त्याचा उग्र चेहरा पाहून त्याने ठरवले नकोच. यालाही ते खरं वाटायचं नाही. आता तो एकदम बोलून गेला, त्यापेक्षा मुंबईचीच घेतो तिकीटं, दोन द्या दादरची. दादर? अच्छा. पण या तुझ्या माकडबाईला सांभाळून ने. जर का पॅसेंजर लोकांना त्रास झाला तर याद राख, जेल काटावा लागेल. असा दम देऊन चेकर साहेबांनी तो व्यवहार पुरा केला आणि ते तरातरा पुढे निघून गेले. त्यांनी दिलेली पावती खिशात कोंबताना बन्याने खिशातल्या नोटा एकदा चाचपल्या. माझ्या तिजोरीला गळती लागलीये, तो पुटपुटला. आता खर्च जपून केला पाहिजे. दादरला उतरलो की दादर माटुंगा टॅक्सी, और कुछ नहीं. आजची रात्र निशाआत्याकडे काढ. आत्या रागवायची नाही अन आबा पण रागवायचे नाहीत. बन्याची निशाआत्या माटुंग्याला बाळंतपणाचे हॉस्पिटल थाटून बसली होती. आबा पण डॉक्टर होते. बन्याचा विचार त्यांच्याकडे रात्र काढू. तिथे फोनही आहे. आपण पुण्याला कुठेतरी फोन करून कळवू शकतो. भिऊ नकोस माले. आपले तीन हजार जायचे नाहीत. उद्या सकाळी एक्सप्रेस डिस्पॅचने येतील पुण्याला बन्या प्लस चिंकू the chimpanzee. दरम्यान हा चिंकू स्वस्थ बसला म्हणजे झालं. तेवढीच एक भीती आहे. मगाशी आपण जरा लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. पण कुठे कुठे लक्ष देणार एकटा माणूस. कसा बेटाला त्या बाटलीचा वास लागला कुणास ठाऊक. झडप घालून प्याला लेकाचा घटाघटा. डोळे पहा ना कसे तारवटलेत, मुंडी हलते. एक सेकंद तरी स्वस्थ आहे का? हळूहळू पण निश्चित त्याला चढत चाललेली दिसते. चिंकू, चिंकू. चिंकूचा हात सीटच्या पाठीवरून पलीकडे बाईच्या केसांकडे चालला होता. आय. बाई किंचाळली आणि तिच्याजवळ बसलेले गृहस्थ हसत म्हणाले, काही नाही हो करणार तो. चांगला शिकाऊ माकड दिसतंय. अशा घाबरता का? तसं म्हटलं तर आपल्या घरी काय कमी प्राणी आहेत? राणीचा बागच आहे आपलं सर म्हणजे एक. ओय. गृहस्थांनी ओय केले कारण त्याच्या तोंडावर शिकाऊ प्राण्याचा एक लहानसा फटका बसला होता. ए पोरा, ते आता ओरडले, सांभाळता येत नाही तर आणतोस कशाला असला शिकारखाना बरोबर? सॉरी. बन्या पुटपुटला व त्याने चिंकूला घट्ट आवळून धरले. चिंकू त्यामुळे काही वेळ गप्प बसला हे खरे, पण त्याचबरोबर बन्याला त्याच्याबद्दल ही शंका आली होती ती मुळीच खोटी नव्हती. जो प्रकार सर्कसच्या तंबूत दुसऱ्याच्या करणीने घडला होता तोच प्रकार आता पुन्हा त्याने स्वतःच्या हाताने घडवून आणला होता. चिंकू दी चिंपॅन्झीवर मदिरेची नशा चढली होती. फास्टर फेणेचे सुदैव एवढेच की या खेपेस तो त्याच्या हातात होता. त्याने मुळी चिंकूचे हातपाय रुमालाने पक्के बांधून ठेवले. इतकेच नाही तर एका उताराकडून दोरी उसनी घेऊन एका सीटच्या पायाला चिंकूला जखडून टाकले. त्यामुळे त्याच्यावर कितीही अंमल चढला तरी तो कुणाला ओचकारे बोचकारे काढू शकला नसता किंवा डब्यात धिंगाणा घालून घबराट पसरवण्याची त्याची हिंमत झाली नसती. जागच्या जागी त्याने खूप आरडाओरडा नि आकांडतांडव केले. पण त्याबद्दल फारशी तक्रार कुणी केली नाही. उलट बाळगोपाळांचा वेळ त्यामुळे मजेत गेला. शिवाय गाडीचा खडखडाट इतका चालू होता की चिंकूच्या किंकाळ्या नि आदळआपटी फारशा कुणाला ऐकूच गेल्या नाहीत. एकदा दादर आलं की सुटलो. फास्टर फेणे स्वतःला समजावीत होता. आज रात्री अशी जाम झोप घेणार आहे मी की उद्या कुणी गदागदा हलवलं तरी लवकर उठणार नाही. पुण्याची गाडीदेखील दुसरी घेईन, पहिली नाही. सुदैवाने इतका वेळ अखंड पाठ पुरवणाऱ्या त्या दोघा बदमाशांची व्याध तरी आता टळली आहे. त्यामुळे उद्याच्या प्रवासाची एवढी भीती वाटत नाही. तो कसातरी बिनबोभाट पार पडेल अशी आशा वाटते. पण फास्टर फेणेची आशा बिनबुडाची होती हे गुपित मी तुम्हाला इथेच सांगून टाकतो. डोंगर उतारावरून झालेली घसरगुंडी थांबल्यानंतर चिंकू दी चिंपॅन्झी हातातून निसटला असल्याचे डोडोवाल्यांच्या लक्षात आले होते. बोगद्यातून बाहेर पडलेली आगगाडी अन तिच्या टपावर स्वार झालेली ती दुश्मनद्वयी इच्छारामने उघड्या डोळ्यांनी पाहिली होती. लगेच आपल्या मालकाला त्याने ढुशी मारून उभे केले होते आणि त्यानेही तो अफलातून देखावा डोक्यावरची टेंगळे नि गुडघ्याची वाटी चोळीत बघितला होता. बाप रे, तो म्हणाला होता. मग आता काय करायचं इच्छाराम? आता त्याला गाठणं आपल्याला सर्वथैव अशक्य आहे. मी हा डोंगर उतरून खाली येईन वाटलं तर म्हणजे गडगडत, पण वर चढणं माझ्याने अजिबात होणार नाही. माझा गुडघा बहुतकरून फ्रॅक्चर झाला असावा. मी जास्ती धडपड केली तर ही केस गुडघीरोगावर जाईल आणि मला शिवाजीसारखा मृत्यू येईल. फक्त इच्छाराम पुटपुटला. शिवाजीसाठी अख्खा महाराष्ट्र रडला आणि मला तुझ्यासाठी कुणी रडणार नाही. मी सुद्धा. उघड मात्र तो एवढेच म्हणाला. माझाही उत्साह खचलेला आहे. तेव्हा मला वाटतं आपल्या हृदयातून निघत असलेली हा नाद सोड सोडची हाक आपण तूर्त ऐकावी आणि सरळ मुंबईला परत जाऊन पुढचे प्लॅन्स आखावेत. पुढचे म्हणजे काही झालं तरी गोगोला आपण सीधं सोडायचं नाही. काहीतरी करून या लोकांच्या नाकात काड्या घालूच घालू. ते तर झालंच रे, त्याशिवाय डोडोचं नाक पुन्हा वर कसं होईल? पण ए नाकाड्या, नाना फडणीसा, वाईच हात दे की मला. तरच मला इथून पुढे पाऊल टाकता येईल.
इच्छारामला घाटाची थोडीफार माहिती होती. त्याने लवकरच खोपोली गाव गाठला. दोघांनी आधी हॉटेलात भरपूर खाऊन घेतले. इतकेच नाही तर तिथल्या गोखले डॉक्टरांकडून डोडो मालकाने आपल्या गुडघ्याला झटपट पट्टी पण बांधून घेतली. मुंबई पुणे रस्त्यावर वाहनांचा नित्य सुकाळ असतो. मालट्रक काय, टॅक्स्या काय अन खाजगी गाड्या काय, निरंतर साखळी करून धावत असतात. त्यामुळे त्यांना लवकरच पुण्याहून मुंबईकडे जात असलेली एक टॅक्सीही मिळाली. सुदैवाने तीत नेमक्या दोन जागा शिल्लक होत्या. ताबडतोब दोघे तीत चढून बसले आणि टॅक्सी पुन्हा भरधाव मुंबईकडे निघाली. प्रकरण सात येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत.